आपण बघतोय भूमिसेनेचाही या आंदोलनाला पाठिंबा मिळालेला आहे. तुम्ही बघत आहात MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल. वाढवण बंदराचा तिसरा दिवस आहे. आज तिसऱ्या दिवशी भूमिसेनेचा सुद्धा पाठिंबा या बंदराला मिळालेला आहे. आपण बघू शकतो पाचबत्ती परिसरामध्ये रस्त्यावर ठाण मांडून बसलेले भूमिसेनेचे कार्यकर्ते आहेत. सरकारच्या धोरणांचा जो काही जनतेला त्रास झालेला आहे त्या संदर्भात इथे एक तिरडी बनवण्याचं काम सुरू आहे.
तुझ्या तिरडीला, तुझ्या तिरडीला, तुझ्या तिरडीला खांदा देतो आता, तुझा सत्यानाश होतो जाता जाता, तुझा सत्यानाश होतो जाता.
आपण बघू शकतो एक प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्याचा हा विधी इथे संपन्न होतोय.
तुझ्या तिरडीला, तुझ्या तिरडीला, तुझ्या तिरडीला खांदा देतो आता, तुझा सत्यानाश होतो जाता जाता, तुझा सत्यानाश हो जाता जाता, तुझा सत्यानाश हो जाता जाता.
सरकारच्या धोरणाच्या विरोधात ही अंत्ययात्रा, केंद्र सरकारच्या विरोधात ही अंत्ययात्रा आणि जैन पीटीच्या विरोधात ही अंत्ययात्रा या लोकांनी काढण्याचा निर्धार केलेला आहे. बघू शकतो आपण
तिरडीला खांदा देतो आता, तुझ्या तिरडीला खांदा देतो आता, तुझा सत्यानाश हो जाता जाता, तुझा सत्यानाश हो जाता जाता, तुझा सत्यानाश हो जाता जाता.
पाचबत्ती परिसरामध्ये चारही बाजूला पोलीस बंदोबस्तामध्ये हे कार्यकर्ते इथे बसलेले आहेत. बघू शकतो आपण स्टेजवर एका बाजूला भजनाचा कार्यक्रम चालू आहे.
तू चहाच्या टपरीवर होता, तू चहाच्या टपरीवर होता, तू चहाच्या टपरीवर होता, तू चहाच्या टपरीवर होता, तुला संशय अच्छे दिन आणणार होता, तू अच्छे दिन आणणार होता, तू अच्छे दिन आणणार होता, तू अच्छे दिन आणणार होता.
बघू शकतो आपण
जाता जाता तुझा सत्यानाश हो जाता जाता, तुझ्या शिर्डीला खांदा देतो आता, तुझ्या शिर्डीला खांदा देतो आता, तुझा सत्यानाश हो जाता जाता, तुझा सत्यानाश हो जाता जाता, तुझा सत्यानाश हो जाता जाता.
भूमिसेनेने हा अचानक पाठिंबा दर्शवलेला आहे.
राम नाम घेऊन तू महाराष्ट्रात आला, राम नाम घेऊन तू महाराष्ट्रात आला, नाम घेऊन तू
बघू शकतो आपण केंद्र सरकार, जे एन पी ए, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या विरोधात ही अंत्ययात्रा काढण्यात आलेली आहे.
नाम घेऊन
बघू शकतो आपण
रामपद स्पर्श भूमीवर तू उठला, रामपद स्पर्श भूमी तुझं दश पिंड घालू आम्ही भूमीवर, तुझं दश पिंड घालू आम्ही. वर्ण लोणी खाणार तुम्ही, प्रेताच्या लाडू वर्ण लोणी खाणार तुम्ही, प्रेताच्या लाडू वर्ण लोणी खाणार तुम्ही. तुझ्या सत्यानाश जाता जाता, तुझ्या सत्यानाश जाता जाता, तुझ्या सत्यानाश जाता जाता.
मोठ्या संख्येने भूमिपुत्र सेनेचे कार्यकर्ते, भूमिसेनेचे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत.
जेव्हापासून सरकार मध्ये आला तू, जेव्हापासून सरकार मध्ये आला तू, जेव्हापासून सरकार मध्ये आला तू, जेव्हापासून सरकार मध्ये आला, गरिबांचा सत्यानाश केला, गरिबांचा तू सत्यानाश केला, गरिबांचा तू सत्यानाश केला, गरिबांचा सत्यानाश केला. अदानी अंबानीला मोठा तूने केला, अदानी अंबानीला मोठा तूने केला, अदानी अंबानीला मोठा तूने केला, अदानी अंबानीला मोठा तूने केला.
अदानी अंबानीच्या विरोधात हे भजन रचलेलं आहे. एक जनजागृतीपर असं हे भजन इथे सादर होत आहे.
गरिबांची जाणे या सरकारला, गरिबांची जाण नाही या सरकारला, गरिबांची जाण नाही सरकारला, गरिबांची जाण नाही सरकारला.
बघू शकतो आपण.
आमच्या देशात देशोधडी लावला, आमच्या देशाला देशोधडीला लावला, आमच्या देशाला देशोधडी लावला, आमच्या देशाला देशोधडी लावला, आमच्या देशाला देशोधडी लावला. तुझा सत्यानाश हो जाता जाता, तुझा सत्यानाश हो जाता जाता, तुझा सत्यानाश हो जाता जाता. तुझ्या शिर्डीला खांदा देतो आता, तुझ्या शिर्डीला खांदा देतो आता, तुझ्या
आपण बघतोय वाढवण बंदराविरोधात सर्व वाढवण बंदर विरोधी इथे जमलेले आहेत आणि अशा पद्धतीने हा
भूमिपुत्र आता जागा झाला, भूमिपुत्र आता जागा झाला, भूमिपुत्र आता जागा झाला, भूमिपुत्र आता जागा झाला.
पाठिंबा इथे दर्शवण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकृत आपण दाखवणार आहोतच.
मनमानी कारभार विरचू लागला, मनमानी कारभार विरचू लागला, मनमानी कारभार लागला, मनमानी तू
या पुढची काय रणनीती असणार आहे हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही अपडेट करत राहू. पाहत राहा MASHAL news network.